राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांची पार्टी आहे. 2016 पासून जी कामोठ्याचं परिवर्तन झालेलं आहे, तो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलं असेल. आमदार प्रशांत ठाकूर साहेब असो, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असो, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टीच्या सातत्य पाठपुरावामुळे आणि कामामुळे आज कामोठा हा विकसित कामोठा असा दिसत आहे. 2016ची परिस्थिती बघितली तर कचऱ्याचा विषय हा खूप गंभीर होता, रस्त्याचा विषय हा खूप गंभीर होता, पण आज नव्याने कामोठा हा बहरत आहे. आज आपण शैक्षणिक मुद्द्याने बघितलं तर आज 19 सेक्टर प्लॉट नंबर 14 इथे शालेसाठी रिझर्वेशन आपण आणलं आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. तसंच बऱ्याच वेळा इथे दुर्घटना घडत असते, आपले आग लागणं, यासाठी फायर ब्रिगेड स्टेशन, त्यासाठी प्लॉट सेक्टर 32 प्लॉट नंबर 5 हा काही दिवसातच टेंडर ओपन होणार आहेत. आणि म्हणजे या सर्वांगीण विकासासाठी कामोठ्यातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते असतील, यांच्या पाठपुराव्याने आज कामोठा हा विकसित होत आहे.
आपलं कार्य पाहून पुन्हा आपल्याला संधी प्राप्त झाले. सर्व kamothe भाजपमय, सर्व उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी तितकी आपल्यावरती आहे. एकूणच सर्वांना सोबत घेऊन कशा प्रकारची प्रचाराची वाटचाल आहे?
भारतीय जनता पार्टीचं विजनच असं आहे, सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. या विश्वास आणि संपदाच्या माध्यमातून आज आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील की आमचे नेते आणि सर्वांचे दानशूर व्यक्तिमत्व लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, यांच्या माध्यमातून किंवा आमदार साहेब प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून या 11ही उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी होतील असं स्पष्टपणे मला वाटत आहे.
मतदार राजाला कशा प्रकारचं आश्वासित आज आपण प्रथम ठिकाणी?
आज भारतीय जनता पार्टी विकसित भारत या मुद्द्यावर काम करत असते आणि निवडणुका लागल्या म्हणून काम नाही करत, तर सातत्याने जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध असते. आणि या मुद्द्याच्या विकसित मुद्द्यावर आज भारतीय जनता पार्टी कामोठ्याचे बरेच प्रश्न सोडवून विकासाच्या मुद्द्यावर आपला वोट मागणार आहे.